हाय, हॅलो, नमस्कार. सकाळी सकाळी लवकर उठलेले आणि सगळं आवरून म्हणजे आंघोळ वगैरे केलेले आणि नाश्ता वगैरे काही न घेता आम्ही आलो होतो नाशिकमध्ये अनुला घेण्यासाठी आणि ताईंकडेही गेलो, अनुला घेतलं. कुठेच शूट केलं नाही, ते लक्षात पण नाही आलं की आपल्याला व्हिडिओ वगैरे शूट करायचा आहे. आणि त्यानंतर गेले होते मी बँकेमध्ये, कारण की जे काही लाडक्या बहिणीचे पैसे आले होते ते माझ्या माहेरच्या अकाउंटवरती आलेले होते, त्यामुळे तिथेही माझं एक काम होतं आणि तिथे गेलो, तिथून पैसे काढले. आणि त्यानंतर ना एक महत्त्वाची गोष्ट म्हटलं त्या पैशांचं करायचं काय आणि एक चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करूया. त्यामुळे आम्ही आलो होतो ज्वेलरी शॉपमध्ये आणि जितके काही आत्तापर्यंतचे जे आपले लाडक्या बहिणीचे पैसे होते त्याचा मी एक गोल्ड कॉईन घेतला, जेणेकरून तो आठवण म्हणून पण राहील आणि उपयोगात पण येईल, कारण की कपडे वगैरे घेतले तर असेही ते पैसे वेस्ट होऊन जातील. त्यामुळे म्हटलं नको, चला काहीतरी इन्व्हेस्ट करूया आणि आठवण पण राहील की आपल्याला मिळालेल्या पैशातून आपण काय केलं होतं. बराच आवाज होता, मी जरा बोलत होते पण मग काही व्यवस्थित ऐकायला आलं नाही. फायनली अनुला घेतलं आणि घरी येताना ना मध्ये आम्हाला डीमार्ट लागत असतं नेहमी. ज्यावेळेस कधीही आम्ही नाशिकवरून घरी येत असतो ना डीमार्ट लागतं आणि मग आम्ही किराणा घेतल्यानंतरच घरी येतो. तर मुलांना एवढा आनंद होतो ना डीमार्टला जायचं म्हटलं की, कारण की त्यांचं लक्ष, त्यांचा फोकस असतो तो फक्त खेळणीवरती. सो आम्ही आलो होतो इकडे आणि अनुला म्हटलं थोडंसं शूट कर, पण त्याचं सगळं लक्ष त्याच्याच गोष्टींमध्ये होतं. पण तरीही काही गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे चहा पावडर, तेल, या ज्या 2-3 गोष्टी आहेत ना की कुठल्या घ्यायच्या, कारण की आम्ही दर 2-3 महिन्यानंतर तेल बदलत असतो, ते मी मिस्टरांना विचारून घेत असते. आणि तितकं काम झालं की त्यानंतर मिस्टर गायब होतात आणि ते त्यांची shopping करायला जातात आणि किराणा सगळा मला काही एकटा घ्यावा लागतो. आणि ना डीमार्टला ज्यावेळेस आपण किराणा घ्यायला जातो ना त्यावेळेस बराच वेळ जातो का कुठलं काय घ्यावं आणि कुशावरती कुठली ऑफर चालू आहे आणि हे बघण्यामध्ये बराच वेळ जातो ना, त्यामुळे ते शूट वगैरे करणं मला जितकं पॉसिबल होईल तितकं मी केलं, जास्तीच्या भानगडीत पडले नाही, कारण की शूट करायच्या नादामध्ये ना माझ्या ऑफर वेगळ्या असतात आणि कधी वेगळ्याच गोष्टी घेतल्या जातात. त्यामुळे मग म्हटलं चला नंतर तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणारच आहे. किराणा तर नेहमीचाच असतो, पण काही गोष्टी असतात ना त्या आपण घेतो. आणि कधीही जर डीमार्टला या, तुम्हाला कधीही गर्दी ही दिसते. चला मग आता फटाफट काय काय घ्यायचंय ते घेते आणि पुढे तुम्हाला भेटते.
चला, त्यानंतर बाकीच्या ज्या काही गोष्टी होत्या ना, जसं सेक्शन वाईज असतं तसे सगळ्या काही गोष्टी घेतल्या. आणि जे स्टीलचं जे सेक्शन आहे ना, तिथं गेल्यावर ना आपण प्रत्येक वेळा मी थांबत असते आणि घ्यायचं असं काही नसतं, पण फक्त बघायचं असतं की नवीन काहीतरी आलं आहे का, आणि ते बघायला खूप मजा येते. आणि प्रत्येक हाऊसवाईफ असेल ना, तिला हे भांडे वगैरे आपण कितीही म्हटलं ना की नाही आपण बदलायचं, भांड्यांमध्ये लक्ष द्यायचं नाही, ज्या काही गोष्टी आहे ते करायचं. जुन्या ज्या बायका भांड्यांसोबत त्या अटॅच असायच्या, असं असायचं नाही. पण ज्या वेळेस आपण आहे ना एकदा की म्हणजे हाऊसवाईफ होतो किंवा संसारात गुंततो ना, आपोआप त्याबद्दल आपल्याला काय म्हणता गोडी निर्माण होते आणि आपोआप वाटतं की नाही हे भांडं असावं, ही डिश असावी, हे असं असावं. आणि तरीही इतकं मनावरती कंट्रोल केला, काहीच घेतलं नाही, फक्त बघितलं. पण ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या ना तीन, त्या घेतल्या. आणि त्यामध्ये हे जे होतं ते होतं विस्कर होतं, त्यानंतर एक चहाची गाळणी आणि अजून काहीतरी घ्यायचं होतं, तर ते मी बघत होते. आणि मग गेलं जरी ना मी खूप कंट्रोल करते आणि महत्त्वाच्याच गोष्टी ज्या मला घ्यायच्या आहे ना त्या घेत असते. सो इकडे काही पितळाचं पण खूप सुंदर दिसत होतं. प्रॉपर पितळ नसतं, त्याला ते कोटिंग केलेलं आहे, पण दिसायला देखील तितकंच सुरेख होतं. तर काही काही कधी वेगळ्या वेगळ्या डिशेस असतात ना, त्यावेळेस आपण ते ट्राय करू शकतो, मस्त वाटतं. आणि त्यानंतर मग बघा, माझं वेगळं आणि मिस्टरांची वेगळी shopping होती. पॅन्ट्स वगैरे बरंच काही काही त्यांनी नोटबुक वगैरे घेतलेल्या. आणि मग शिवांशला त्यांनी माझ्याकडे दिलं आणि बोलले की आता तू त्याला घेऊन जा आणि मी अनुला घेऊन त्याला काय हवंय ते बघतो. आणि आता शिवांश माझ्यासोबत आला, त्यामुळे मग माझी जरा shopping थांबली, कारण की त्याच्याकडे बघू की shopping करू असं झालं. आणि ना तो जो होता ना त्याच्याकडे जी आता बघू शकतात या ठिकाणी मस्त असे तवे आहे जे की डोसा वगैरे बनवण्यासाठीचे खूप मस्त आहे. पण माझा जो लोखंडी तवा आहे तो मला इतका आवडतो की मी पुन्हा त्याच्याकडे गेलेच नाही. बेडशीट्स खूप छान होते, पिलो कवर्स खूप छान होते, टॉवेल्स आमच्याकडे देखील हेच टॉवेल्स लास्ट टाइम आम्ही डीमार्टवरनंच घेतलेले होते, क्वालिटी खूप छान निघाली. त्यानंतर बाहेर आलो, भरपूर ऊन होतं आणि भूकही लागली होती, त्यामुळे पॉपकॉर्न घेतले आणि घरी आलो. घरी आल्यानंतर खिचडी बनवली होती, थोडासा आराम केला आणि मुलांचीही झोप झाली. संध्याकाळचे वाजले होते 5:45. त्यांना मी दूध आणि चोकोस दिलं, म्हटलं चला ते तोपर्यंत खाताय. त्यानंतर घरातलं थोडंसं आवरलं आणि रात्रीच्या भाजीमध्ये बनवायची होती मटकीची भाजी, जी की काळ्या मसाल्याची असते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत देखील शेअर करूया मटकीची भाजी आमच्याकडे कशी बनवतात ती. सो कांदा आणि खोबरं जे आहे ना ते असं मी डायरेक्ट भाजून घेते, खूप मस्त लागते. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघत राहा.
तर चला इकडे मी आता तमालपत्र तेलामध्ये घातलं आणि त्यानंतर जो मसाला होता ना तो छान आता फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम लो फ्लेमवरती छान मसाला फ्राय करायचा, अजिबात जळला नाही पाहिजे. बघू शकतात असा छान त्याची ग्रेव्ही तयार झाली, तेल सुटलेलं आहे. आता घालूया मसाले. तर मी घरगुती आता काळ्या मसाल्याची म्हटल्यावरती काळा मसाला, हळद, लाल तिखट आणि ही घातलेली आहे मोरिंगा पावडर. मागच्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, आयर्न आणि खूप जास्त प्रमाणात जसं की दूध, अंडी, फ्रूट्स वगैरे पालेभाज्या खातो त्यापेक्षाही खूप जास्त अधिक गुणधर्म या मोरिंगा पावडरमध्ये आहे. आणि जेव्हापासून कळाले तेव्हापासून आम्ही वापरतो, खूप चांगलं आहे. अजिबात वाटत नाही की आपण काहीतरी वेगळं खातोय. जशी धना पावडरचा वापर करतो सेम तसाच वापर करायचा. आता बघू शकतात मस्त अशी आपली जी मटकी आहे म्हणजे गावरान झणझणीत अशी काळ्या मसाल्याची मटकीची भाजी या ठिकाणी मस्त तयार झाली आहे. छान त्याला कट पण आलेला आहे. मिसळ पण अशीच बनवायची, पाव असेल तर मस्तच. सो आता नेक्स्ट डेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. भरपूर असं वादळ सुटलं होतं आणि घरामध्ये तुम्ही वरती ढगात बघू शकतात पूर्ण काळं झालेलं आहे. मी ज्या वेळेस गॅलरीत कपडे काढायला गेले ना त्यावेळेस अक्षरशः मला समोरचं काही दिसत नव्हतं. इतकी सगळी धूळ, सगळं काही उडून आलेलं होतं, पाला पाचोळा आणि अक्षरशः झाडं देखील पडलेली होती. आणि आता पाऊसही यायला सुरुवात झालेली आहे आणि खूप जोराचा पाऊस झालेला. आणि जशी लाईट गेली ना तशी आज दुसऱ्या दिवसापर्यंतही लाईट आलेली नव्हती. बऱ्याच ठिकाणी झाडं पडली, खांबं पडली आणि एवढं वादळ मी पहिल्यांदाच बघितलं. आणि बऱ्याच ठिकाणी गारांचाही पाऊस झाला. पाऊस खूप जोरात झालेला होता. त्याचबरोबर जे वादळ आलं ना त्याने सगळ्या घरभर जी माती धूळ जी होती अख्खं किचनसुद्धा मातीने भरलेलं आहे. आणि हे सगळं लॉक होतं, पण जे दाराची वगैरे थोडीशी जी फट असते ना त्यामधून आलेलं. आणि काही गोष्टी आपण पटकन बाहेर घ्यायला गेलो त्या गडबडीत पण इतकी धूळ घरामध्ये येते आणि सगळं काही तसंच झालं. मुलं झोपलेली होती, नाहीतर ते अशी बघून खूप घाबरतात. म्हटलं चला, तोपर्यंत त्यांना काही मी उठवलं नाही. आणि संध्याकाळचे वाजले होते 5:45 आणि मग त्यांना उठवलं आणि बाहेर छान पाऊस पडला होता, तर म्हटलं चला चहा ठेवूया. चहा ठेवलेला होता आणि काल मी काय काय घेतलं डीमार्टमधून तेही तुमच्यासोबत शेअर करायचंच होतं. तर ही घेतलेलं होतं विस्कर, त्यानंतर चहाची गाळणी. आणि कारण की मला ना अंड वगैरे कधी फेटण्यासाठी आणि सगळ्यात जास्त ज्यावेळेस आपण डोसा वगैरे करतो ना आणि ढोकळा वगैरे त्यासाठी लागत होतं. काही गोष्टी असतात का ज्या कधीतरी लागतात. आणि चहाची गाळणी ही थोडीशी वेगळी होती जी मला आवडली आणि बऱ्याच दिवसापासून घ्यायची होती आहे, पण म्हटलं चला एक एक्स्ट्रा असू द्यावी. त्यानंतर हे कुकरचे डबे खूप गरजेचे होते, कारण की ना आधीही माझ्याकडे जे 2 कुकरचे डबे आहे तर त्याला ना मध्ये असं काळं झालेलं आहे, काळे डाग लागले आणि बरेच दिवस झाले. सो ते डाग तुम्हाला दाखवते, कारण की ते जे डाग आहे ना त्याला आपण गंज म्हणू शकतो. ज्यावेळेस मी त्याच्यामध्ये भात वगैरे शिजवते ना तर तो 2 ते 3 तासानंतर त्या भाताला आहे ना खाली तो काळा होतो, म्हणजे त्याला ते डाग त्याला लागतात आणि ते खाणं आपल्याला योग्य नाही आहे. त्यामुळे म्हटलं आता आलेच तर घेऊन घेते, कारण की भांड्यांच्या दुकानात कधी जाणार आणि कधी घेणार, त्यामुळे मग तेही घेऊन घेतलं. आणि ना आपण ज्यावेळेस डीमार्टला जातो ना त्यावेळेस काही स्पेशल ऑफर असतात, जसं की आता मी विमचं लिक्विड घेतलं, स्पेशल ऑफर होती आणि ते बरेच दिवस जातं आणि आपल्याला अफोर्डेबल पण होऊन जातं. आणि तसंच हा होता ब्रिटानिया रस्क, तर याच्यावरही छान ऑफर होती. 135मध्ये आम्हाला 4 पॅकेट्स मिळाले होते. आपण जर घ्यायला गेलो तर 40-50ला 1 पॅकेट्स मिळतं, म्हणजे 200चे तर आपल्याला इकडे 135 रुपयाला मिळाले. तेही खूप मस्त. म्हटलं चला आता खूप दिवसानंतर रस्क आणलेला आहे. तर बाहेर छान पाऊस पडला, मस्त मातीचा वास येत होता. सो आता छान असं चहा आणि टोस्ट आम्ही एन्जॉय करतो. मुलं झोपलेली अजून, त्यांनाही उठवते आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते. तर छान अशी पॅकिंग होती आणि कधीतरी ना असं वेगळं काहीतरी ऑफर मिळालं की आपल्याला तितकं समाधान होतं, कारण की आपण काय डीमार्टला वगैरे एक गोष्ट घेण्यासाठी जात नसतो, तर गेलो तर बऱ्यापैकी गोष्टी घेऊन येतो. जसं की आणखी काही काही गोष्टी घेतलेल्या आहेत, त्या वेळ आल्यावर तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करायला आल्यानंतर तर मी लगेच ठेवून दिलेल्या होत्या. जसं जशी त्याची गरज पडेल तशी तशी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल. चला आता मग चहा घेतो आणि त्यानंतर भेटूया.